नमस्कार मंडळी, मी आपली आरोग्य मित्र डॉक्टर सुजाता नाईक. आजची आपली आरोग्य टीप. आपल्या डोळ्यांना जर वारंवार रांजणवाडी, मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये त्याला stye म्हणतात, ही जर होत असेल तर डोळे तपासून बघण्याची खूप आवश्यकता आहे. याची काही कारणं म्हणजे आपल्या पापण्यांभोवती जे केस असतात तिथे जर इन्फेक्शन होत असेल तर अशा प्रकारच्या पुळ्या होऊ शकतात. क्वचित तिकडे ज्या ग्लँड्स असतात त्या ग्लँड्समध्ये सुद्धा ब्लॉकेज झाल्यामुळे तिथे इन्फेक्शन होऊ शकतं आणि अशा पुळ्या पापण्यांभोवती होऊ शकतात. आणि ह्या जर वारंवार होत राहिल्यात विशेषतः मुलांमध्ये तर डोळ्यांचा नंबर तपासून घेणं खूप आवश्यक आहे. कारण असलेला नंबर जर वाढला असेल किंवा नसलेला झाला असेल तरीसुद्धा कोणतंही आपल्याला वाचायला किंवा काही दिसायला आपल्याला त्रास होत असल्यामुळे विशेषतः मुलांना त्यांना डोळे ताणून बघायची सवय असते आणि ते डोळे चोळत राहतात आणि डोळे चोळल्यामुळे डोळ्यांमध्ये इन्फेक्शन होऊन अशा प्रकारची रांजणवाडी होऊ शकते. त्यामुळे कारण कोणतंही असो, काही आवश्यक सूचना आणि काही छोट्या टिप्स रांजणवाडी होऊ नये किंवा झाल्यानंतर काय करायचं यासंबंधी. सर्वप्रथम म्हणजे कधीही डोळ्यांना हाताने चोळू नये, कधीच नाही. तुम्हाला जर खाज येत असेल किंवा डोळ्यांमध्ये काही गेलं असेल तर रुमाल किंवा टिश्यू पेपर किंवा एखादं स्टेराईल नॅपकिन घेऊन त्याच्याने डोळे पुसावेत. डोळे जोरजोरात रब करायचे नाहीत, जोरात चोळायचे नाहीत, कारण त्याच्यामध्ये इन्फेक्शन जाऊ शकतं. कोणतेही डस्ट म्हणा किंवा डस्ट पार्टिकल्स आतमध्ये गेल्यामुळे सुद्धा इन्फेक्शन होऊ शकतं. कधीही रात्री झोपताना डोळ्यांमध्ये मेकअप लावून झोपायचं नाही किंवा असलेला काढल्याशिवाय झोपायचं नाही. तुम्ही काजळ, आयलायनर किंवा आयशॅडो किंवा कोणत्याही प्रकारचा जर मेकअप करत असाल तर रात्री आधी स्वच्छ गरम पाण्याने डोळे धुवायचे, त्याच्यानंतर तिथे बेबी शॅम्पू लावायचा आणि मग गार पाण्याने धुवून टाकायचे. त्यांनी सगळ्या मेकअपचा ट्रेस निघून जाईल, चेहरा स्वच्छ होईल आणि तुम्हाला मग इन्फेक्शनची भीती राहणार नाही. जर तुम्हाला रांजणवाडी झाली असेल तर ताबडतोब दिवसातून 3दा तरी एखादा टर्किश टॉवेल किंवा छोटासा रुमाल गरम पाण्यामध्ये भिजवून तो डोळ्यावरती ठेवत राहा. त्याच्याने तिथे सर्क्युलेशन वाढेल आणि तुमचं पेन किंवा इचिंग जर होत असेल तुम्हाला तर ते कमी होईल. जर रांजणवाडी झालेली आणि ती फुटायची तुम्ही वाट बघताय तर ती उपटून काढायची नाही, तर तिथे गरम पाण्याचा टॉवेल ठेवून हलक्या हाताने तिथे मसाज करा आणि मसाज केल्याने तिकडे सर्क्युलेशन वाढेल आणि ती क्वचित रांजणवाडी फुटायला आली असेल तर ती फुटेल आणि फुटल्यानंतर हलक्या हाताने कापसाने किंवा गॉजने तो जो पस असेल तो निघाला असेल किंवा जो काय स्राव असेल तो निघेल, तो स्वच्छ त्याच्याने पुसून काढा आणि डोळे परत शॅम्पूने धुवून साध्या पाण्याने धुवून काढा. कधीही बाहेर जाताना डोळ्यांना विशेषतः उन्हात गेलात किंवा धुळीच्या ठिकाणी गेलात तर चष्मा, 0 नंबरचा चष्मा किंवा गॉगल लावल्याशिवाय बाहेर पडू नका, कारण धूळ जाऊन तिथे वारंवार इन्फेक्शन होऊ शकतात.
आणि रांजणवाडी झाली असेल तर ती ताबडतोब कशी बरी करायची हे बघा. तुमच्याकडनं होत नसेल तर डॉक्टरांकडे जाऊन तपासून घ्या आणि औषध घ्या, कारण ती जर परत परत होत राहिली आणि त्याच ठिकाणी पुन्हा झाली तर ती हार्ड होऊन तिथे एक शॅलेझिओन नावाचा आणखीन एक प्रकार होऊ शकतो. आणि ते म्हणजे असा एक नोड्यूल असतो, एक असा घट्ट असा गोळा तिथे तयार होईल आणि ते पटकन निघणारच नाही आणि मग ती कायमस्वरूपी तुमच्या पापण्यांवरती राहील. तर ही खबरदारी तुम्ही घेतली पाहिजे आणि मग आपल्याला क्वचित सर्जरीसुद्धा करावी लागते. त्यामुळे रांजणवाडी पुन्हा पुन्हा जर होत असेल तर डॉक्टरांकडे त्याचं कारण आधी शोधून काढा आणि त्याच्यावरती इलाज करा. आणि ती होऊ नये म्हणून मी जे आत्ता तुम्हाला जी खबरदारी सांगितली ते टिप्स तुम्ही पाळा. नाहीतर डोळे हे जुलमी गडे म्हणायच्या ऐवजी डोळ्यांना झाला रे जुलूम गडे असं म्हणायची वेळ येईल. Thank you.